नांदगाव ग्रामपंचायतमधील लाखाची वाडी येथील ग्रामस्थांना गेल्या पंधरा दिवसांपासून पिण्याच्या पाण्यासाठी मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. जलजीवन मिशनमधून नळपाणी योजना राबवण्यात आलेली असून देखील नळाचे पाणी मिळत नसल्याने ऐन उन्हाळ्यात आदिवासी ग्रामस्थांना पिण्याचे पाणी आणण्यासाठी धावपळ करावी लागते. या नळपाणी योजनेचे उद्भव विहिरीत पाणी असून देखील घरकुल योजनेअंतर्गत लावलेल्या मोटारीमुळे सगळं पाणी खेचून घेतलं जातंय. त्यामुळे गावकऱ्यांना पिण्यासाठी देखील पाणी मिळत नाही. त्याचवेळी तेथील farm हाऊस मालक यांनी विहिरीमध्ये पाईप टाकून पाणी उचलण्याचे उपद्व्याप सुरू केले असल्याने ग्रामस्थ संतप्त आहेत. आदिवासी ग्रामस्थांनी पिण्याचे पाणी मिळत नसल्याने आपल्या भावना व्यक्त करताना आम्हाला दिवसाला एक घोट पाणी मिळणं कठीण झाले आहे. विहिरीमध्ये पाणी असूनही ते फार्मवर नेले जात आहे. ग्रामस्थांना नळाची जोडणी दिली आहे, पण त्यामधून पाणी येत नाही. नळपाणी योजनेची टाकी सहा महिन्यांपूर्वी बांधली आहे, पण पाणी पळवलं जात असल्याने पाण्याची टाकी रिकामीच आहे. पाण्याचे वितरण करण्यासाठी वितरण व्यवस्था करण्यात आलेली आहे, मात्र पाणी पुरवठा ठप्प आहे. त्यामुळे वृद्ध, महिला आणि लहान मुलांना पाण्यासाठी लांब चालत जावे लागत आहे. दरम्यान आमच्या विहिरीतील पाणी ग्रामपंचायत प्रशासनाने आम्हाला देण्याची व्यवस्था करावी आणि आमचे पाण्याचे हाल थांबवावेत. विहिरीचं पाणी पिण्यासाठी वापरता यावं आणि नळातून नियमित पुरवठा सुरू करावा अशी मागणी केली आहे. Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.